पाथर्डी पोलिसांनी अवैध दारू वाहतूक करणाऱ्या इसमाविरोधात धडक कारवाई करत तब्बल दोन लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई सतरा ऑगस्ट रोजी नगर पाथर्डी रोडवरील शासकीय विश्रामगृहाजवळ करण्यात आली. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पथकानं स्विफ्ट गाडी अडवली. गाडी चालक धनंजय बाबासाहेब बडे, राहणार जोगेवाडी, याची चौकशी केली असता कोणताही परवानगा परवाना नसताना गाडीत मोठ्या प्रमाणात देशी व विदेशी दारू आढळून आली. त्यात मॅकडॉल, रॉयल स्टँग, इम्पिरियल व्हिस्की, टू बर्ग स्ट्रॉंग तसेच भिंगरी संत्रा व बॉबी संत्रा अशा विविध ब्रँडच्या सीलबंद बाटल्यांचा समावेश होता. एकूण दोन लाख अठरा हजार एकशे साठ रुपयांचा मुद्देमाल, त्यात गाडीचा समावेश, पंचासमक्ष जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे व उपविभागीय अधिकारी गणेश उगले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विलास पुजारी व त्यांच्या पथकानं केली. या कारवाईमुळे अवैध दारू वाहतूक करणाऱ्यात खळबळ उडाली आहे. पाथर्डी तालुका प्रतिनिधी अक्षय वायकर यांचा रिपोर्ट.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गोकुळ अष्टमीच्या दिवशी जोगेवाडी, तालुका पाथर्डी येथे सात ते नऊ सायंकाळी निरंकारी मिशनतर्फे सत्संगचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमामध्ये व्याख्यान देण्यासाठी बोलवण्यात आले होते. अंमली पदार्थ विरोधी अभियान, जनजागृती अभियान करण्या अभियानाद्वारे व्याख्यान देण्यासाठी मी सर्व जोगेवाडीतील पुरुष आणि महिला असे ग्रामस्थ, दोनशे ग्रामस्थ उपस्थित असताना त्यांच्यासमोर अंमली पदार्थ चे सेवन हे हानिकारक आहे, कॅन्सरसारखे आजार होतात असे सांगून त्यांची ग्रामस्थांची प्रतिक्रिया विचारली असता महिलांनी दारू या ठिकाणी जास्त प्रमाणात विक्री होते, यावर कारवाई करावी अशी मागणी केल्याने मी सदर गावात बातमीदारांना नेमून दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला सायंकाळी एक बातमी मिळाली की स्विफ्ट गाडीमध्ये इसमनामे धनंजय बाबासाहेब बडे, राहणार जोगेवाडी, तालुका पाथर्डी हा मोठ्या प्रमाणात दारूची विक्री करत आहे अशी बातमी मिळाल्याहून त्या बीटचे अंमल अधिकारी पी एस I Gutte, Havaldar Kanade, police constable Shaikh, police constable Sandeep Bade यांना तात्काळ रवाना करून त्यांनी बातमीतील नमूद ठिकाणी छापा टाकून एक स्विफ्ट गाडी व देशी विदेशी कंपनीची संत्रा व इतर भिंगरी अशा दारूची किंमत एकूण दोन लाख अठरा हजार एकशे साठ रुपयाची मुद्देमाल हस्तगत करून मोठ्या प्रमाणात कारवाई केली. याबद्दल जोगेश्वरी, तालुका पाथर्डी येथील ग्रामस्थांनी, विशेषतः महिला वर्गाने या कारवाईचे स्वागत केले.
आणि सदर कारवाई ही वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आली. धन्यवाद.